नाशिक जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पंधरा वर्षीय शाळकरी मुलगा आंब्याच्या झाडाची कैरी तोडून खात होता. असं कुणासोबतही घडू नये, त्याला काहीच झालेलं नव्हतं. मात्र अचानकच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. गुरुवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास मोहम्मद खान माजी खान पठाण वय पंधरा वर्ष, राहणार खाटेगल्ली, द्वारका, नाशिक हा मुलगा त्याच्या पाच मित्रांसह बेजे चाकारे चर्कतीर्थ येथे फिरायला आला होता. चर्कतीर्थाच्या पुढे गोदावरी नदीचा प्रवाह सुरू आहे. सर्व मुले तेथे सोबत आणलेले खाद्यपदार्थ खाण्यास बसले असता त्यांनी रस्त्यात तोडलेली कैरी धुण्यासाठी मोहम्मद पाण्याकडे गेला. कैरी धुत असताना पाय घसरला व तोल जाऊन तो पाण्यात पडला. हा प्रकार पाहून त्याच्या मित्रांनी आरडाओरड केली. जवळच वीज पंपाने शेतीला पाणी भरत असलेल्या शेतकऱ्यांनी त्याच्याकडे धाव घेतली. गटांगळ्या खात असतानाच त्याला बाहेर काढले. ही सर्व मुले दोन स्कूटर घेऊन आलेले होते. त्यांनी मोहम्मद याला स्कूटरवर टाकत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, मात्र ते शक्य झाले नाही. तेथे उपस्थित ग्रामस्थांनी वाहनाने त्याला त्र्यंबक उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता.